ज्ञानेश्वरी ग्रंथाचा प्रारंभ केला. ते नेवासे या ठिकाणी त्यांची तीर्थयात्रा सुरू होती. तिथे पैसाचा खांब नावाची जागा आहे. आज तिथे खूप मोठं तीर्थक्षेत्र आहे. ते पैसाच्या खांबाला पाठ टेकून माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगायला सुरुवात केली आणि सुरुवातीला गणपतीसाठी त्यांनी 20 ओव्या पहिल्याच अध्यायामध्ये रुजू केलेल्या आहेत. माऊली सुरुवातीला म्हणतात, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. पुढे ते म्हणतात, देवा तूची गणेशू सकल मती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. म्हणजे सर्वात पहिल्यांदा त्यांनी गणरायाला वंदन केलंय आणि पुढे पुढे ते गणरायाचं वंदन करत करत जातात. मी सगळ्या ओव्या सांगत नाही, परंतु गणपती ही ओंकाराची देवता आहे हे त्यांनी कसं उलगडून सांगितलंय त्या दोन ओव्या. अकार चरण युगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. बाप्पांचे जे दोन पाय आहेत, अकार चरण युगुल, युगुल म्हणजे जोडी. आकार आपण जसा अ काढतो तशा पद्धतीचे त्यांचे ते दोन्ही पाऊल आहेत. उकार उदर विशाल, उ आपण जसा काढतो त्या ऊच जे उदर आहे, पोट आहे, तसं गणपती बाप्पाचं मोठं पोट आहे. आणि मकार महामंडल, बाप्पांचं मस्तक हे मोठं आहे, मकारासारखं आहे, म सारखं आहे. तर असं त्यांनी वर्णन केलंय, अकार चरण युगुल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवट.
ओंकार स्वरूपा, ओंकार स्वरूपा, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा अनाथांच्या नाथा, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा, तुझ नमो.
तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. बंधना माया मोहा मोहा जाळ माझे कोण निरशील, तुझ वेण कृपाळा सद्गुरुराया. तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
करता विघ्न विनाशक मोरया. तू सुख करता तू दुःख हरता विघ्न विनाशक मोरया. संकट रक्षी शरण तुला मी Ganpati Bappa Morya. संकट रक्षे शरण तुला मी Ganpati Bappa Morya. मंगलमूर्ती तू गणनायक, वक्रतुंड तू सिद्धिविनायक. तुझी आधारे आज पातलो ये पद द्याया. तू सुख करता तू दुःख हरता विघ्न विनाशक मोरया. संकट रक्षे शरण तुला मी Ganpati Bappa Morya. तू सकलांचा भाग्य विधाता, तू विद्येचा स्वामी दाता. तू सकलांचा भाग्य विधाता, तू विद्येचा स्वामी दाता. ज्ञानदीप उजळून आमुचा निमवी नैराश्याला. तू सुख करता तू दुःख हरता विघ्न विनाशक मोरया. संकट रक्षे शरण तुला मी Ganpati Bappa Morya. तू माता तू पिता जगिया, ज्ञाता तू सर्वस्व जगिया. पामर मी स्वर उणे भासती तुझी आरती गाया. तू सुख करता तू दुःख हरता विघ्न विनाशक मोरया.
विघ्न विनाशक मोरया.
संकट रक्षी शरण तुला मी Ganpati Bappa Morya. मोरया मोरया Ganpati Bappa Morya. मोरया मोरया Ganpati Bappa Morya.
आमच्या बाप्पाने गणपती आणला, आमच्या बाप्पाने गणपती आणला.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. धन्यवाद. आणि गळ्यात साप, मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकराच्या गळ्यात साप, किती मोठा रे बाप रे बाप. शंकराच्या गळ्यात साप, किती मोठा रे बाप रे बाप. भीती नाही वाटत त्याला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.